रोहित पवारांनी राम शिंदेंची थेट लायकीच काढली. रोहित पवार राम शिंदेंची Call Recording होते तुफान viral. मतदानाला एक दिवस बाकी असतानाच रोहित पवारांच्या माणसाने कर्जत जामखेडमध्ये पैसे वाटल्याचा आरोप राम शिंदेंनी केला होता. यावरून आता राजकारण चांगलंच तापलंय. कर्जत जामखेड विधानसभा निवडणूक आता वेगळ्या वळणावर. कॉल रेकॉर्डिंगमध्ये काय संभाषण झालं ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
या संदर्भामध्ये मी प्रशासनाला आणि निवडणूक आयोगाला आणि आरओला सांगितलं होतं की आधार आदर्श आचारसंहितेचं जर पालन करायचं असेल तर कर्जत जामखेडमध्ये आता प्रचार संपल्याच्या नंतर बाहेरच्या लोकांना आपण आतमध्ये शिरकाव करू देऊ नका. परंतु प्रशासनाने हलगर्जीपणा केला, कानाडोळा केला, किंबहुना रोहित पवारांना रोहित पवारांना पैसे घेऊन त्यांना मदत करण्याची भूमिका ठेवली.
हम्म.
आता नान्नज येथे बारामती ॲग्रोचा कृषी अधिकारी कारखान्याचा पकडलेला आहे पैशासहित. त्याचबरोबर वायसेवाडीला देखील एक कर्मचारी पकडलेला आहे.
बर,
बेनवडीमध्ये देखील कार्यकर्ते ते पैशावाल्याच्या पाठीमागे पळतायत, तो पैशावाला पुढे पळतोय. असं सर्रासपणे सगळ्याच भागामध्ये बारामती, इंदापूर या भागातील लोक आता पैसे वाटपण्याचं काम मोठ्या प्रमाणात करतायत आणि म्हणून साठी लोकमत राहिलं नाही, माणसं मागं राहिलं नाही, जनाधार मागं राहिलं नाही आणि म्हणून लक्ष्मी दर्शन अशा प्रकारचं रोहित पवारांच्या माध्यमातून हे सुरू आहे.
ठीक आहे.
हा वेडेपणा आहे सगळा.
हम्म.
त्याच्यात जामखेडमध्ये जे मोका लागणारे गुंड यांचा वापर करून माझा तिथं कारखाना आहे, कारखान्याला आता तिथं क्रशिंग चालू आहे.
हम्म. हम्म.
तो जो व्यक्ती पकडला असं ते म्हणतात, नाही तर कुणीही म्हणतात, ते कृषी अधिकारी
हम्म.
यादी आहे, यादी यादी वाचा, ती यादी पकडलेली, कोणाला किती दिलेत, कोणते शेतकरी ते.
आहे. ओ हे बघा, ओ हे बघा, एक समजून घ्या, ज्या व्यक्तीला महिलांबद्दल कसं बोलायचं हे माहीत नाही असा व्यक्ती फोनवर आत्ता असेल, ते नसताना मला फोन करा, मी बोलतो. ज्याची बोलायची लायकी, गरीबाला दडपशाही करतो, अशा व्यक्तीच्या अशा
अरे तुझी लायकी नाही, वायसेवाडीला पण पकडला, लायकी बिकी काढू नका.
नाही नाही, लायकी लायकीवर नको आपण, मला
व्यक्तीच्या अशा
पैसे वाटायला लाज वाटत नाही
वाटतं की आपण
व्यक्तीला
काय?
दोघेही
ऑनलाईन जर तुम्ही ठेवला
जनतेच्या
दोघेही वरिष्ठ नेते आहात,
असेल तर तुम्ही मला,
जनाधाराचा,
एकमेकांची लायकी
मी नंतर
लोकशाहीचा अनादर करून
काढणं योग्य नाहीये.
बोलेल, तुम्ही मला फोन करा.
पुन्हा सत्ता येण्याची स्वप्न बघायची नाही.
ज्याची लायकी नाही त्याच्यासमोर मी बोलू शकत नाही.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.